Vitamin E capsule याचे फायदे आहेत की नुकसान पण आहेत? हे स्किन केअरसाठी यूज केल्या जाते की पोटात खाण्यासाठी यूज केल्या जाते आणि व्हिटॅमिन ईची कमी पूर्ण होते की नाही, याचे फायदे असतात की नुकसान असतात आणि हे कशा प्रकारे यूज केल्या जाते, स्किन केअरसाठी तर कशा प्रकारे यूज केल्या जाते, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हाय हाय पल्लवी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती.
मी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर.
व्हिटॅमिन ई कॅप्सूल कशासाठी यूज केल्या जाते यासाठी आज हा व्हिडिओ आहे. स्किन केअरसाठी सुद्धा यूज केला जातो आणि पोटात खाण्यासाठी सुद्धा यूज केलं जाते व्हिटॅमिन ई कॅप्सूल. परंतु पोटात खाण्यासाठी जर यूज करायचं असेल तर डॉक्टरला विचारल्याशिवाय हे कॅप्सूल यूज करायचं नाही. कोणतंही कॅप्सूल असो या औषध असो, डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय आपण यूज करू शकत नाही. आता आहे स्किन केअर. स्किन केअरसाठी स्किन केअरसाठी तर हे एक मॅजिकल काम करत असते स्किन केअरसाठी. व्हिटॅमिन ई कॅप्सूल काय करत असते? व्हिटॅमिन ई कॅप्सूल हे जे असते ना, आपला उन्हीचा काळपटपणा कमी करत असतो. जो उन्हीने टॅन येते ना आपल्या स्किनवर, ते कमी करत असते. आपल्या स्किनवरचे छोटे मोठे जे डागं असतात ना इथे वगैरे जे येतात, ॲक्ने पिंपल्सचे डागं किंवा जे वांगाचे वगैरे असे डागं म्हणतो आपण, छोटे मोठे जे डागं येतात ना, एजनुसार जे डाग वगैरे येतात, ते सुद्धा कमी करण्याची कमी करण्याचं काम हे व्हिटॅमिन ई कॅप्सूल करत असते. एक नॅचरल ग्लो देत असते. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांना मॉइश्चराईज करायचं कामसुद्धा हे कॅप्सूल करत असते. भरपूरसे असे फायदे आहेत ह्या कॅप्सूलचे. आणि हे कसं यूज करायचं करायचं असते, हे आपण ॲलोवेरा जेलमध्ये नाईटला यूज करू शकतो. एखादी नाईट क्रीम असेल त्यामध्ये किंवा फेस पॅक असेल त्यामध्ये सुद्धा आपण हे यूज करू शकतो. एकटं यूज करायचं नाही आहे. कोकोनट ऑइल रात्रीच्या वेळेस जो आपण कोकोनट ऑइलनी वगैरे मसाज करायची असेल त्यात एक व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल घालून आपण त्यात मसाज केली तर आपल्या स्किनला खूप छान असा इफेक्ट येत असतो. ॲलोवेरा जेलमध्ये आपण एक कॅप्सूल घालून रात्री पाच मिनिट मसाज केली आणि ओव्हरनाईट जर आपण ठेवत असेल तेव्हासुद्धा आपल्या स्किनवर खूप छान असा इफेक्ट येत असतो. हे हप्त्यातून दोनदा यूज करायचे, खूप छान इफेक्ट तुम्हाला दिसतील, साईड इफेक्ट दिसणार नाही. परंतु आता साईड इफेक्ट साईड इफेक्ट दिसणार नाही म्हणजे कसं असते, सर्वांची स्किन टोन ही वेगवेगळी असते. मी माझी स्किन टोन जी आहे ते तुमची स्किन टोन असणार हे नसते, सर्वांची स्किन टोन वेगवेगळी असते. माझ्या स्किनवर साईड इफेक्ट नाही, मी हप्त्यातून दोनदा यूज करू शकतो, माझ्या स्किनवर मला साईड इफेक्ट दिसत नाही, पण तुमच्या स्किनवर होतील हे मी सांगू शकत नाही. त्यासाठी आपल्याला ना पॅच टेस्ट करावं लागतं, म्हणजे एकदा यूज करून बघायचं आपल्याला इफेक्ट होतात की साईड इफेक्ट होतात हे आपल्याला बघावं लागते. जर आपल्याला इफेक्ट होत असतील तर आपल्या आपल्या स्किनवर जो टॅन वगैरे असेल तर आपण हप्त्यातून दोनदा यूज करून बघा, एक दोन महिने यूज करून बघा, तुमच्या स्किनवर खूप छान असे इफेक्ट दिसतील. ते आपल्याला यूज करून बघितल्यानंतरच समजते की साईड इफेक्ट आहेत की इफेक्ट आहेत. कोणतेही कॉस्मेटिक यूज करा या स्किन केअर यूज करा, क्रीम यूज करा या काही पण यूज करा तुम्हाला, आणि होममेड रेमेडीसुद्धा तेच असते. आपण काही पण यूज करा, ते यूज करण्याच्या आधी आपल्याला यूज करून बघावं लागते दोन महिने एक महिना, त्यानंतरच आपला आपल्याला इफेक्ट आणि साईड इफेक्ट दिसत असतात. डायरेक्ट आपण एकदा यूज केल्यानंतर आपल्याला इफेक्ट दिसतील असं नसते. कॅप्सूल जेव्हाही आपण यूज करत असेल ना, त्यामध्ये आपण जर थोडं ॲलोवेरा जेल घेतलं आणि एक कॅप्सूलचं ऑइल काढावं लागतं, कॅप्सूलचं ऑइल घ्यायचं आणि ते आपल्या स्किनवर पाच मिनटं मसाज करायची नाईटला. ओव्हरनाईट ते तसंच ठेवायचं आणि जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल ओव्हरनाईट ठेवण्यासाठी तर दोन किंवा तीन तास तरी आपल्याला ते ठेवावं लागेल, कारण त्यानंतरच आपल्या फेसवर त्याचे इफेक्ट दिसत असतात. आपण बस दोन मिनटं चार मिनटं मसाज केली आणि डायरेक्ट फेस वॉश केला फेस वॉशने किंवा सोपने तर त्याचे इफेक्ट दिसतील नाही, कारण त्याचे फायदेच आपल्याला आपल्याला जर मिळत नसतील तर त्याचे इफेक्ट आपल्याला दिसतील नाही. त्याचे इफेक्ट दिसण्यासाठी त्याला आपल्याला ओव्हरनाईट या तीन चार तीन ते चार तास आपल्या स्किनवर ते ठेवावे लागेल, त्यानंतरच आपल्याला इफेक्ट दिसते. स्किन केअरसाठी भरपूरसे असे फायदे आहेत व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे. आपण फेस पॅकमध्ये सुद्धा यूज करू शकतो. जे घरगुती फेस पॅक असते, बेसन किंवा आपण जे घरगुती मुलतानी मिट्टी वगैरे फेस पॅक यूज करतो त्यामध्ये सुद्धा आपण व्हिटॅमिन ई कॅप्सूलचं एक कॅप्सूल घालून आपण यूज करू शकतो. त्यातूनही खूप छान असे फायदे होतात, पण ते आपल्याला पूर्ण डेमध्ये ठेवावं लागते. फेस वॉश किंवा ना सोपनी तुम्हाला फेस वॉश करायचा नाही आहे, साध्या नॉर्मल पाण्याने फेस वॉश करून आपल्याला ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला यूज करून दाखवणार आहे हे यूज कसं करायचं आहे. जर तुम्हाला याचे फायदे समजले असतील, मी शॉर्ट्स असा व्हिडिओ थोडा छोटा व्हिडिओ केला आहे, याचं याचं जर सांगत बसलं ना तर खूप खूप काही आहे, त्यासाठी मी जरा छोटा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. जास्त मोठा ब करेलही तरी बघणार नाही आहे, त्यासाठी मी छोटा व्हिडिओ बनवणार बनवलेला आहे. आणि खूप छान असे फायदे आहेत, सर्वात बेस्ट असते. तुम्ही एक हप्त्यातून दोनदा यूज करा स्किन केअरसाठी. जर तुम्हाला टॅन झालेलं असेल किंवा तुमची स्किन काळवटलेली असेल किंवा तुमच्या स्किनवर छोटे मोठे डाग असतील आणि त्या कमी करण्यासाठी आपण आपण महागडे क्रीम यूज करतो, डॉक्टर ट्रीटमेंट करतो, सर्व काही यूज करून बघतो, पण कधी कधी फायदे होत नाही, तर मग त्यात हे सुद्धा यूज करून आपण बघू शकतो, हो फायदे होत किंवा नाही होत. कारण कसं स्किन टोननुसार सर्वांना इफेक्ट आणि साईड इफेक्ट असतात, स्किन टोननुसारच साईड इफेक्ट आणि इफेक्ट असतात. माझ्या स्किनवर सूट झालं तुमच्या स्किनवर सूट होईल असं नसते, सर्वांची स्किन टोन ही वेगवेगळी असते. त्यासाठी एकदा यूज करून बघायचं, पॅच टेस्ट करायचं आणि त्यानंतरच कोणतेही कॉस्मेटिक असो, टॅबलेट असो या काही असो, क्रीम्स असो, ते यूज करा. त्याचे इफेक्ट दिसल्यानंतर किंवा साईड इफेक्ट दिसल्यानंतरच आपण नेहमी यूज करू शकतो. चला आता हे यूज कसं करायचं ते आपण बघूया. एक कॅप्सूल घ्यायचा आहे, त्याला कट करून घ्यायचा आहे किंवा पिन वगैरे असेल असा कट करून घ्यायचा आहे आणि त्याचं पूर्ण ऑइल आपल्याला हातावरती घ्यायचं आहे.
यात मी थोडं ॲलोवेरा जेल घेणार आहे. ॲलोवेरा जेल स्किन व्हाईटनिंगसाठी यूज केला जाते किंवा आपल्या स्किनवरचे छोटे मोठे डाग कमी करण्यासाठी यूज केल्या जाते. आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूलचं ऑइल हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला फेसवर यूज करायचं आहे. कोणतीही स्किन केअर करा, काहीही करा, क्रीम यूज करा, काही करा, त्यासाठी सर्वात पहिली मेन महत्त्वाचं असते आपल्याला फेस वॉश करणं. फेस वॉश केल्यास केल्याशिवाय तुम्ही काही यूज करू नका, त्याचे इफेक्ट दिसत नाही. आपण फेस वॉश केल्यानंतरच जर यूज केलं तर आपल्याला त्याचे इफेक्ट आणि साईड इफेक्ट दिसत असतात. मी फेस वॉश करून आलेली आहे. आता हे यूज करायचं आहे, आपल्या स्किनवर लावून घ्यायचं आहे. आणि छान मिनिटांना दोन मिनिट तुम्हाला मसाज करून घ्यायची आहे. मसाज वरच्या डायरेक्शनमध्ये करा. तुम्ही कोकोनट जर तुमच्या स्किनवर कोकोनट ऑइल जर सूट होत असेल त्यामध्ये सुद्धा आपण एक थोडं कोकोनट ऑइल आणि एक व्हिटॅमिन ई कॅप्सूल घेऊन दोन चार मिनटं मसाज करून घ्यायची आणि ओव्हरनाईट आपण ठेवू शकतो. ते त्यानंतरच आपल्याला फायदे दिसू शकतात. छानपैकी मसाज करून आपल्याला ओव्हर ओव्हरनाईट ठेवायचं आहे. दोन तीन ते चार मिनिट मसाज करा. मी कमी वेळ करून दाखवते, तुम्ही तीन चार मिनिट मसाज करा आणि ही ओव्हरनाईट ठेवा आणि त्यानंतर सकाळी तुम्ही तुमचे स्किन केअर करू शकता आणि फेस वॉश करू शकता. पण जेव्हा आपण लावलं ना त्यानंतर नाही ओव्हरनाईट तर दोन तीन तास तरी आपल्याला आपल्या फेसवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फेस वॉश करायचं आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.